सहकारी संस्थांमध्ये विश्वस्त हे मालक नसतात, त्यामुळे सभासदांचा फायदा होईल या उद्देशातून संस्था चालवणं आवश्यक आहे. वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांचे वक्तव्य. SANGLI जिल्हा प्राथमिक शिक्षक बँकेच्या नूतन इमारतीचे उद्घाटन संपन्न. सहकारी संस्थांमध्ये विश्वस्त हे मालक नसतात, त्यामुळे सभासदांचा फायदा होईल आणि या उद्देशातून संस्था चालवणे आवश्यक आहे. संस्थेत पारदर्शी कारभार हवा असतो. जिल्हा बँकेच्या माध्यमातून अनेक सुविधा दिल्या आहेत, त्यामुळे भविष्यात ही बँक राज्यात अग्रगण्य बँक बनेल असा विश्वास राज्याचे वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांनी व्यक्त केला आहे. SANGLI जिल्हा प्राथमिक शिक्षक बँकेची SANGLI मिरज रस्त्यावर सैनिक नगर येथे उभारण्यात आलेल्या इमारतीचे उद्घाटन मंत्री हसन मुश्रीफ यांच्या हस्ते करण्यात आले आणि यावेळी आयोजित केलेल्या कार्यक्रमात ते बोलत होते. कार्यक्रमाला आमदार इद्रिस नाईकवाडी, शिक्षक संघाचे नेते संभाजी थोरात, जिल्हा उपनिबंधक सुनील चव्हाण, बँकेचे अध्यक्ष विनायक शिंदे, माजी नगरसेवक विष्णू माने, जमील बागवान, सविता मदाने, मुश्ताक पटेल, धैर्यशील पाटील आदी उपस्थित होते. हसन मुश्रीफ यांनी म्हटलं आहे की शिक्षक बँकेच्या इमारतीसाठी नफ्यातून तरतूद केली आणि इमारत उभारली हे अभिमानास्पद आहे. नफ्यातून तरतूद करून बँकेची इमारत उभारली हे अभिमानास्पद आहे. NPA 0 करा, कर्जमाफी करून टाका, ना हरकत असल्याशिवाय कर्ज देऊ नका, NPA आणि थकबाकी वाढणार नाही असे आवाहन केले. बँकेत चांगले संचालक मंडळ निवडून दिले, त्याबद्दल 12 संघटनांचे पदाधिकारी कार्यकर्त्यांचे श्री मुश्रीफ यांनी अभिनंदन केले. कमी क्षमतेच्या मुलांवर जास्त काम करा, ज्ञानदानाचे काम चांगले करा, पालकांनी सुद्धा लक्ष ठेवलं पाहिजे, शिक्षकांनी धाक ठेवावा, वाम मार्गाला लागलेली मुलं कमी होतील, शिक्षकांनी चांगली पिढी घडवण्याचं काम करा असं आवाहन त्यांनी यावेळेस बोलताना केले.
माझी शिक्षकांना विनंती आहे की आपण अतिशय प्रामाणिकपणानं परमेश्वरानं ज्ञानदानाचं काम तुम्हाला दिलंय ते प्रामाणिकपणानं पार पाडा. मला वाटतं शिक्षकासारखं एक पवित्र काम कुठलं नाही. आम्ही आमचे शिक्षक आले की समोरनं रस्ते बदलायचो गावात, आता त्यांना कागदी बाण मारण्याची मुलांची मदत गेलेली आहे. हे मोबाईल, TV. मी त्यांच्या पालकांनाही सांगतो की आपण मुला मुलीकडे लक्ष ठेवलं पाहिजे. तो शाळेत जातो कधी, येतो कधी, तो मोबाईलवर मुली काय करतात, मुलं काय करतात, इकडे बारकाईने लक्ष देण्याची गरज आहे. आणि शिक्षकांनाही आपला धाक ठेवण्याची आवश्यकता आहे. जोपर्यंत तुम्ही धाक ठेवणार नाही तोपर्यंत आजच्या या पिढी ही अनेक वाम मार्गाला जी लागलेली दिसते ती कमी होणार नाही. म्हणजे समाज सुधारण्याचं काम तुमच्याकडे आहे, त्याला शिक्षित करण्याचं काम तुमच्याकडे आहे, आणि ही जी पिढी घडवण्याचं काम, एखादा रस्ता खड्डे पडले तर आपल्याला 2-3 वर्षांनी करता येईल, परंतु एकदा मुलाचं जर आयुष्य जर हे झालं तर त्याचं जीवन बदलता येणार नाही. म्हणून आपण जे पवित्र ज्ञानदानाचं काम करताय, त्याला मी मनापासूनच्या शुभेच्छा देतोय.
Bureau report, SBN Marathi, Kolhapur.